मित्रांनो, नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निकालानंतर सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपदे मिळाली. ही चारही मंत्रिपदे कॅबिनेट मंत्रिपदाच्या दर्जाची होती. काल खातेवाटप झाले व चारही मंत्र्यांना वजनदार खाती मिळाली आहे. या व्हिडिओच्या मध्ये आपण बघणार आहोत की सातारा जिल्ह्यातील त्या चार मंत्र्यांना कोणती खाती मिळालेली आहेत. तर पहिल्यांदा आहे शिवेंद्रसिंहराजे भोसले. शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सातारा विधानसभेचे आमदार असून त्यांना सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद हे मिळालेले आहे. यामध्ये सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून हे खाते त्यांना मिळाले आहे. त्यानंतर येतात मानखटावचे आमदार जयकुमार गोरे. जयकुमार गोरे यांना ग्रामविकास व पंचायत राज हे खाते मिळाले असून ते भाजपचे आमदार आहेत. त्यानंतर येतात ते म्हणजे वाईचे आमदार मकरंद पाटील. मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन खाते मिळाले असून ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यानंतर येतात पाटणचे आमदार शंभूराज देसाई. शंभूराज देसाई यांना पर्यटन, खनिकर्म व माजी सैनिक कल्याण विभागाचे खाते मिळालेले आहे. मित्रांनो, सातारा जिल्हा पहिल्यापासूनच एक राजकीयदृष्ट्या संवेदनशील आणि जिल्ह्यातील अनेक लोकांनी या राज्यातील महत्त्वाची पदे भूषवलेली आहेत. मित्रांनो, मागच्या वेळीचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांचे मूळ गाव सातारा होते. तसेच पृथ्वीराज चव्हाण असतील, तसेच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, बाळासाहेब देसाई असतील, अशा अनेकांनी महाराष्ट्र राज्याच्या प्रमुख पदांवर आपली भूमिका निभावली आहे. मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Pahila Number.